पुरोगामी महाराष्ट्राचे वाभाडे निघाले. सनातनी असो वा धनाधनी, महाराष्ट्राने कधीच चौकट मोडली नाही. आज रोजी स्वर्गीय संतोष देशमुख प्रकरण किंवा मुळशीचे स्वर्गीय वैष्णवी हगवणे प्रकरणी पोलीस, वकील व महिला आयोग यांनी वठवलेली भूमिका फार मोठे संशयास्पद रॅकेट महाराष्ट्रविरोधी कामात गुंतले असल्याचे समोर आले आहे. महाराष्ट्रात पाकिटमाराला सुद्धा चोरी लपविता आली नाही. मात्र हे दिवसाढवळ्या झालेले मर्डर पचविण्याचे कारस्थान चालू असल्याचे समोर आले आहे. राजकारण्यांना याचे सोयर सुतक नाही. भरडले जातात देशमुख कसपटे परिवारासारखी सामान्य माणसं. शंखनाद करत यांनी कोणी कायद्याचे राखणदार म्हणत असतील तर त्यांचे चार चौघात थोबाड फोडायला हवे. रात्रीच्या अंधारात रेडे व गुवाहाटीला गेले, कामाख्या देवीला शिंगे अर्पण केले. महाराष्ट्रात बकरीसारखे आता ब्याब्या करत आहेत. महाराष्ट्राच्या इतिहास भूगोलात सुद्धा असला पराक्रम करण्याची कोणाची हिंमत झाली नाही. महाराजांची शिकवण होती, महिलांचा तर नादच नाही, रयतेच्या भाजीच्या देठाला सुद्धा धक्का लागता कामा नये. मग संतोष देशमुख, वैष्णवी हगवणे यांची किंमत किस्मत भाजीच्या देठापेक्षाही कमी आहे काय? महाराजांच्या वंशजांची अवस्था हसावं की रडावं अशी झाली आहे. खुर्चीसाठी वाघ्याच्या पुतळ्यावर बुलडोजर चालविण्याचा अजब गजब सल्ला देतात. शिल्प वाघ्याचं असो वा ज्ञानेश्वरांनी वेद वदविलेल्या रेड्याचं, आमची श्रद्धा त्यांच्या ठाई आजही कायम आहे. राहिला प्रश्न संतोष देशमुख, वैष्णवी हगवणे यांच्या मारेकऱ्यांचा. नियती त्यांचा केस काढणार यामध्ये तिळमात्र शंका नाही. सात पडद्याआड A to Z सुरक्षा यंत्रणेत ठेवा, त्यांची पीसी काढली जाईल एवढे मात्र पक्के ध्यानात ठेवावे. वटवाघळाप्रमाणे रात्री उलटे टांगून घेणाऱ्यांना, दिवसा मांजरीप्रमाणे म्याव म्याव करणाऱ्यांना महाराष्ट्र कधीच मोजत नाही. संतोष व वैष्णवी यांच्या मृत्यूनंतर घाणेरडे आरोप करणाऱ्या गांडूंना सरळ सोट प्रश्न आहे, ते जिवंत असताना सेट उपटत होते काय? गोचिडासारखे सत्तेला चिकटलेल्यांना गोचीड गुचीवडचा फरक समजायला मार्ग नाही. वैचारिकता हरवलेल्यांच्या शेवटी असेच हसे होत असते. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.